मी ॲडव्होकेट रवींद्र आरू, आझाद समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश लीगल सेल अध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आमच्या पक्षाचे प्रभारी, अध्यक्ष हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र सरकारने जो विधानसभामध्ये जनसुरक्षा विधेयक म्हणून आणलेला आहे, त्यासंबंधी आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये जे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. याच्यामध्ये असं आहे की बेकायदेशीर संघटना आणि संघटना असं फार व्यापक अर्थाने त्यांनी सांगितलंय. याच्यामध्ये पोलिसांना अमर्याद अधिकार येणार आहेत. याच्यामध्ये स्वातंत्र्य नाव काय आहे हे तुम्हाला पहिल्यांदा कळेल, कारण तिथे ग्रुप, कुठला व्यक्ती, त्या व्यक्तीवर जर समजा सरकारला संशय आला तर पोलीस त्या व्यक्तीला कधीही चौकशीसाठी घेऊन जाऊ शकतील. त्याला विचारणा करण्यासाठी ते चौकीमध्ये थांबून ठेवू शकतील आणि त्यासाठी परवानगी घेण्याची गरज नाही आहे. तुमच्या स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही संघटना करायची की नाही. पत्रकारिता आहे, पत्रकारितेमध्ये आपण सरकारच्या बाबतीमध्ये जे काही भूमिका मांडतो याच्यावरही गदा येणार आहे, कारण तो इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे. तो इंडिव्हिज्युअल व्यक्ती जर समजा सरकारच्या विरोधात बोलत असेल तर त्याला पण बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार सरकारला आलेला आहे. आणि याच्यामध्ये फक्त एवढंच नाहीये तर त्या माणसाची संपत्ती जप्त करणं, त्या माणसाला 3 ते 7 वर्षाची शिक्षा होईल अशी तरतूद या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आणि म्हणून या जनसुरक्षा कायदा जो होऊ घातलेला आहे त्याला आम्ही या ठिकाणी विरोध करत आहोत आणि आम्ही सरकारला सुचवलेलं आहे की अशा प्रकारचा कायदा हा पारित होऊ नये आणि आमच्या अभिव्यक्तीशी छळ होऊ नये. आता आपण सुरुवातीला जे काय सरकारने सुधारणा मागितलेल्या आहेत आपण त्यांना सुचवलेलं आहे, आपण त्यासाठी त्यांना ईमेल केलेला आहे. आपण याच्या संदर्भात आपल्या पार्टीतर्फे संपूर्ण राज्यभर जे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना या संबंधी आपण जागृती केलेली आहे आणि ऑलरेडी जिल्हाध्यक्षांनी याच्याविषयी निषेध नोंदवलेला आहे. आणि लोकांमध्ये जनजागृती करणं फार गरजेचं आहे, कारण स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हा देशाच्या घटनेच्या विरोधातला कायदा आहे आणि म्हणून हा बदलण्यासाठी आम्ही एक मोठं जन आंदोलन उभं करणार आहोत. या एकतर असं आहे की लोकांचा सहभाग वाढवणं आणि याच्यामध्ये लोकांमध्ये याची जनजागृती निर्माण करणं, कारण लोकांना याच्याबद्दल जास्त माहिती नाही. कारण लोकांना अशा पद्धतीने सांगितलं गेलंय की हा लोकांच्या सुरक्षेसाठी आहे. नक्षलवाद, नक्षलवाद, आता शहरी नक्षलवाद नावाचा शब्द पुढे आलेला आहे आणि आपल्याकडे भरपूर कायदे आहेत, परंतु हा जो कायदा आहे हा जनसामान्यांना त्रास देण्यासाठी येणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला पोलीस यंत्रणा ही उचलू शकते आणि त्याला त्याचं स्वातंत्र्य काय असतं याची पुन्हा त्याला जाणीव होणार आहे. आणि म्हणून आम्ही लोकांना याच्यासाठी जागृती करण्याचं आम्ही अभियान करणार आहोत. याच्या अगोदरच आमच्या बऱ्याचशा जिल्ह्यामधून निषेध व्यक्त केलेला आहे, परंतु हे व्यापक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचण्यासाठी आजची आम्ही या ठिकाणी मीटिंग बोलवलेली आहे.